या हरामीचा नाश नाही केला तर मला दुसऱ्या बापाचा समजा. हे आहेत महाराजांनी सुरत लुटल्याचे कळाल्यानंतर त्या भयंकर धक्क्याने हादरून चवताळलेल्या औरंगजेबाचे शब्द. यानंतर झाला पुरंदरचा तह. मग या तहात सुरत लुटीच्या प्रकाराबद्दल एक शब्दही का नाही? त्या लुटीची भरपाई औरंगजेबाला महाराजांनी देण्याचा विषय तहातून गायब कसा झाला? औरंगजेबाला करोडो रुपयांना खड्ड्यात घालून तहामध्ये महाराजांनी त्याच्या तोंडाला पाने कशी पुसली? सादर आहे या करोडो मोलाच्या प्रश्नाचे अगदीच अनपेक्षित उत्तर, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. जयसिंगाने महाराजांना फक्त तीन महिन्यात गुडघ्यावर आणले. महाराजांचे स्वराज्य छाटून चतकोरच शिल्लक ठेवले. या प्रचलित फेक नेरेटिव्हला चूड लावून भस्मसात करणाऱ्या DECODING पुरंदर तहचा हा सहावा भाग आहे. महाराजांनी औरंगजेबाकडून दोन लाख रुपये घेऊन जयसिंगाकडून आणखी दोन लाख रुपये कसे वसूल केले आणि मुळात औरंगजेबाचाच असलेला मुलूख तहात त्यालाच परत करताना त्यातीलच वीस टक्के मुलूख स्वतःकडे ठेवून वर आणखी स्वतःच्या चोवीस किल्ल्यांची पाचर औरंगजेबाला दिलेल्या मुलखात महाराजांनी कशी मारली ते आपण याआधीच्या पाचव्या भागात पाहिलेले आहे. कोणत्या मुलखावर कुणाचा हक्क आणि तो का होता हा मुद्दा तिथे संपलेला आहे. पण याची दुसरी एक वेगळीच फारसे लक्ष न दिले गेलेली अत्यंत महत्वाची आणि तितकीच धक्कादायक बाजू अजूनही बाजूलाच राहिलेली आहे. यातून समोर येतात तहात आपल्याला नको असलेले मुद्दे ठामपणे आणि हुशारीने वगळून टाकणारे दृढनिश्चयी अटल निर्धारी छत्रपती शिवाजी महाराज. हा मुद्दा आहे महाराजांनी सुरत शहरातून लुटलेल्या करोडोंच्या धनसंपत्तीचा विषय पुरंदर तहातून गायब होण्याचा. आणि आता हा अजब अतर्क्य प्रकार आपण उलगडून पाहूयात. पुरंदरच्या तहानंतर जयसिंगाने विजापूरच्या आदिलशाहीवरील आक्रमण सुरू केले, पण यामध्ये जयसिंग पराभूत होऊन अपयशी ठरला. याच वेळी विजापूरच्या अली आदिलशहाच्या दरबारात मोहम्मद नुसरत हा कवी लेखक होता. त्याने अलीनामा या नावाच्या त्याच्या काव्यग्रंथात सुरत लुटीची बातमी कळाल्यावर औरंगजेब कसा संतापला होता आणि त्याने अली आदिलशहाला वकिलामार्फत काय निरोप दिला त्याचे वर्णन केले आहे. औरंगजेबाच्या शिवरायांचा पूर्ण नाश करण्याच्या तीव्र इच्छेचे हे वर्णन समकालीन लेखकाचे असल्याने महत्वाचे आहे आणि ते असे आहे.
महाराजांनी सुरत लुटल्याची बातमी कळताच अत्यंत भडकलेला औरंगजेब तोंडात बोटे घालून रागाने ओठ चावत म्हणाला, मला तर आता काही इलाज दिसत नाही. ही आग पेटत दिल्लीपर्यंत येईल. आदिलशहा आणि मी दोन्ही बाजूंकडून चढाई करून त्या हरामीपासून देश शुद्ध करू. या वचनापासून मी फिरेन तर जातीचा नव्हे दुसऱ्या बापाचा समजा. दिल्लीचे वकील हा निरोप घेऊन अली आदिलशहाकडे आले आणि यानंतर शिवाचा बदला घेण्याची शपथ घेऊन शिवाला दफे करून धुळीस मिळवून त्याचा संपूर्ण नाश करण्याची आज्ञा देऊन औरंगजेबाने जयसिंगाला महाराष्ट्रात पाठवले होते. हा जयसिंग शिवरायांना तहापूर्वी तुम्हाला एकही किल्ला सोडणार नाही, सर्व किल्ले देणार असाल तरच तुम्ही पुढे या, नाहीतर माघारी फिरा असे सुद्धा म्हणाला होता. पण शेवटी झाले काय, तर महाराजांचे आपण या आधी पाहिलेले तळ कोकणातील स्वराज्य तसेच बाजूला सुरक्षित राहून तहाची बोलणी फक्त महाराजांनी जिंकलेल्या जुन्या निजामशाही मुलखापुरतीच मर्यादित राहिली. आणि यात सुद्धा महाराजांनी एक लाख होनांचा मुलूख, त्यातील तहानुसार तेरा किल्ले आणि इतर अकरा मिळून चोवीस किल्ले स्वतःच्याच ताब्यात ठेवले. औरंगजेबाला काय मिळाले तर त्याच्या हक्काच्या मुलखातील ऐंशी टक्के मुलूख आणि वीस किल्ले. आपले संपूर्ण स्वराज्य नष्ट होण्याचे भयानक संकट अंगावर आले असताना महाराजांनी तात्पुरती नाटकी माघार घेऊन त्या मोगली आक्रमणाची दिशा विजापूरकडे वळवून पहिला डाव जिंकला होता. पुरंदर तहाची बोलणी फक्त निजामशाही मुलखापुरतीच मर्यादित करून दुसरा डाव जिंकला होता. आणि त्याच मुलखात म्हणजे औरंगजेबाच्या हक्काच्या मुलखात एक लाख होनांचा मुलूख आणि चोवीस किल्ले स्वतःकडेच ठेवून मोगलांना दिलेल्या मुलखात स्वतःची पाचर ठोकून ठेवली होती. आणि ही होती पुरंदर तहातील आणखी एक शिवबांची मेख. याला शिवरायांचा प्रचंड पराभव, शरणागती आणि हातबलता म्हणायचे की अस्तित्वच नष्ट करू शकणारे जीव घेणे संकट नाहीसे करून त्या संकटातही नेमकी संधी हेरून त्या संधीचे सोन्यात रूपांतर करणारा महाराजांचा अतर्क्य, अजब, अशक्य, अविश्वसनीय असा विजय म्हणायचे. याचे उत्तर आहे महाराजांचा जबरदस्त विजय. पुरंदर तहातील प्रत्येक कलमात महाराजांनी जयसिंगावर केलेली मात आपण पाहत आहोत. फार मोठा मुत्सद्दी म्हटल्या जाणाऱ्या जयसिंगाला महाराजांनी हातोहात चकवले होते, गंडविले होते आणि हा औरंगजेबाचा पुरंदरच्या तहात दडलेला अगदी उघडा वागडा पण सहजासहजी नजरेला न पडणारा राजनैतिक पराभवच होता. कारण महाराजांच्या सह त्यांचे संपूर्ण स्वराज्य नष्ट करून महाराजांना धुळीस मिळवायचा औरंगजेबाचा मूळ हेतू पूर्णपणे असफल झाला होता, साफ फसला होता. त्याला त्याचा हक्क असणाऱ्या मुलखापैकी ऐंशी टक्के म्हणजे चार लाख होनांचा मुलूख आणि वीस किल्ले मिळाले असले तरी महाराजांकडे त्याच वेळी पाच लाख होनांचा मुलूख आणि बारा नव्हे तर तब्बल छप्पन्न किल्ले राहिले होते. हे छप्पन्न किल्ले कोणते आणि ते कुठे होते हे सर्व आपण या आधीच्या चौथ्या भागात पाहिलेलेच आहे. म्हणून पुरंदरचा तह हा महाराजांचा नव्हे तर जयसिंगाचा आणि त्याच्या मालकाचा म्हणजे औरंगजेबाचाच पराभव होता. हाच पराभव आणखी ठळक करणारा एक मुद्दा तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि यात महाराजांनी केलेली मात जयसिंग वरचढ ठरला आणि औरंगजेबच शेवटी जिंकला या समजुतीच्या पूर्ण चिंध्या करून टाकणार आहे. आता तो चक्रावून टाकणारा प्रकार काय होता ते सांगतो. औरंगजेबाने महाराजांच्या विरुद्ध जयसिंगाला का पाठवले या प्रश्नाचे उत्तर आपल्याला माहिती आहेच, ते पुन्हा थोडक्यात सांगतो. सोळाशे सत्तावन्न साली महाराजांनी जुन्नर आणि अहमदनगर लुटून औरंगजेबाविरुद्धच्या वैराची सुरुवात केली होती. त्यानंतर कल्याण भिवंडी जिंकून माहुली किल्ला सुद्धा जिंकला होता. औरंगजेबाने पाठवलेला शाहिस्तेखान तीन वर्षे महाराजांच्या मुलखात ठाण मांडून बसला होता, पण शेवटी सपशेल अपयशी ठरला होता. हा औरंगजेबाचा एक मोठा पराभव होता आणि ही सर्व बेइज्जती कमी होती म्हणूनच की काय महाराजांनी थेट सुरत शहर लुटून औरंगजेबाच्या अब्रूच्या चिंध्या करून टाकल्या होत्या. शिवाय सोळाशे पासष्ट पर्यंत महाराजांनी औरंगजेबाच्या मालकीचा निजामशाही मुलूक जिंकला होता. ते प्रकरण आणखी यात होतेच. या सर्व कारणांमुळे म्हणजे या पराभवांचा, बेइज्जतीचा बदला घेण्यासाठीच औरंगजेबाने जयसिंगाला रवाना केले होते. महाराजांचा नाश केला नाही तर मला दुसऱ्या बापाचा समजा असे सुद्धा औरंगजेब म्हणाला होता. औरंगजेबाने महाराजांचा नाश करण्यासाठी जयसिंगाची नेमणूक केली होती. यामुळेच जयसिंग अफाट सैन्यासह शिवस्वराज्यात घुसला होता आणि त्यातूनच अखेरीस पुरंदरचा तह अस्तित्वात आला होता. मग या तहात महाराजांनी औरंगजेबाच्या सल्तनतीमधील शहरे लुटून हस्तगत केलेल्या धनसंपत्तीचा, त्या मोठ्या रकमांचा उल्लेख का नाही? शाहिस्तेखानाच्या अपयशी मोहिमेत औरंगजेबाचे करोडो रुपये पाण्यात गेले होते. औरंगजेबाचे ते नुकसान महाराजांमुळेच झालेले होते. मग या नुकसानीच्या भरपाईचा उल्लेख पुरंदर तहात का नाही? सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो सुरत लुटीचा. महाराजांनी हल्ला करून लुटलेल्या सुरतेच्या धनसंपत्तीचे मोल हेनरी गॅरी या इंग्रजाच्या रिपोर्टनुसार एक कोटी रुपये होते. डच फॅक्टरीच्या नोंदीनुसार फक्त तीन व्यापाऱ्यांकडून महाराजांना छत्तीस पिंपे सोने मिळाले. इस्कालिएटच्या रिपोर्टनुसार गुरुवारी महाराजांसमोर वीस ते पंचवीस लाख रुपयांचा ढीग पडला होता. शुक्रवारी सहाशे पिशव्या भरून रुपये व मोहरा, अठ्ठावीस शेर मोती, पुष्कळ हिरे मानके वगैरे फक्त वीरजी व्होरा या एकाच व्यापाऱ्याच्या घरातून मिळाले.
सभासद बखरीत तर सुरत लुटीची एकूण रक्कम तब्बल पाच कोटी होन म्हणजे पंचवीस कोटी रुपये दिले आहे. आपण हा आकडा तीन कोटी रुपये धरू शकतो. याशिवाय महाराजांनी अर्धे अधिक सुरत शहर जाळून टाकले होते. तीन हजार घरांची, इमारतींची यात राख रांगोळी झाली होती. या नुकसानीचा नेमका आकडा पुराव्या अभावी सांगता येणे शक्य नाही, पण महाराजांनी लुटलेले तीन कोटी आणि हे जाळपोळीचे वगैरे नुकसान मिळून औरंगजेबाला पाच कोटी रुपयांचा फटका बसला होता. तेवढ्या रकमेला औरंगजेबाला महाराजांनी साफ बुडविले होते. मग पुरंदरच्या तहात महाराजांनी लुटलेल्या सुरत लुटीतील करोडो रुपयांच्या रकमेचा एका शब्दानेही उल्लेख का नाही? महाराज जर शरणच आले होते, पराभूतच झाले होते, तर मग औरंगजेबाने ती रक्कम महाराजांच्याकडून वसूल का केली नाही? तह अगदी बरोबरीच्या नात्याने झाला असे जरी आपण मानले तरी तहाच्या वाटाघाटीत, चर्चेत दोन्ही पक्ष त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई विरुद्ध पक्षाकडून घेण्याचा मुद्दा बाजूला ठेवणे फार अवघड आहे. ते जवळपास शक्यच नाही. औरंगजेबामुळे महाराजांचे झालेले नुकसान म्हणजे शाहिस्तेखानाच्या आक्रमणामुळे तीन वर्षे पुणे शहर आणि आसपासचा भाग मोगलांच्या अंमलाखाली राहिला होता आणि चाकणचा छोटा भुईकोट शाहिस्तेखानाने जिंकला होता. त्याच्या त्या कर्माचे फळ महाराजांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला करून त्याची तीन बोटे छाटून वसूल करून दिले होते. शाहिस्तेखान अपयशी होऊन पुण्यातून चालता झाला होता. तो औरंगजेबाचे करोडो रुपये पाण्यात घालूनच गेला होता. यासोबतच महाराजांनी औरंगजेबाचे केलेले इतर नुकसान किती प्रचंड होते हे मी आता लगेच पुढे सांगणारच आहे. म्हणजे नुकसान भरपाईचाच विचार केला तर महाराज औरंगजेबाचे करोडो रुपये कसे देणे लागत होते हे उघड दिसणार आहे. आणि हा मुद्दा तर तहाच्या कलमात अजिबातच नाही. यातून सुद्धा पुरंदरचा तह म्हणजे महाराजांची माघार किंवा पराभव नव्हताच, ती महाराजांची शरणागती नव्हतीच, हे अगदी उघडपणे समोर येते. इथे आपण महाराजांनी सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे पासष्ट सालच्या पुरंदर तहापर्यंत औरंगजेबाच्या केलेल्या नुकसानीचा अंदाजे आकडा काढू शकतो. महाराजांनी जुन्नर लुटून तीन लाख होन, दोनशे घोडे, जड जवाहीर आणि अहमदनगर लुटून सातशे घोडे, काही हत्ती आणि मुबलक धन हस्तगत केले होते. हा एकूण आकडा रकमेमध्ये किमान पाच लाख होनांचा म्हणजे पंचवीस लाख रुपयांचा सहज होता. महाराजांविरुद्ध शाहिस्तेखानाने केलेल्या मोहिमेत औरंगजेबाचे यापेक्षा प्रचंड मोठे नुकसान झाले होते. तीन वर्षे सुरू असलेल्या त्या मोगली मोहिमेत झालेला खर्च बारा ते पंधरा कोटी रुपयांच्या घरात कसा गेला ते अगदी सविस्तरपणे आणि पुराव्यानिशी तुम्ही आपल्या या चॅनेलवरील या भागात पाहिलेलेच असेल. कितीही काटछाट केली तरी शाहिस्तेखानाच्या मोहिमेचा खर्च दहा कोटी रुपयांपेक्षा कमी होतच नाही. आणि याला कारणीभूत कोण होते तर महाराजांमुळेच औरंगजेबाला तो फटका बसला होता. सूरतेची लूट आणि जाळपोळ याचा आकडा पाच कोटी रुपयांचा सहज धरता येतो. म्हणजे कसाही हिशोब केला तरी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न पासून सोळाशे पासष्ट पर्यंत औरंगजेबाला किमान पंधरा कोटी रुपये म्हणजे तीन कोटी होनांनी खड्ड्यात घातले होते. वर आणखी तह ज्या मुलखासंबंधी झाला तो पाच लाख होनांचा मुलूख तर महाराजांनी जिंकून घेऊन त्यांच्या स्वराज्याला जोडला होता. तर मग महाराजांनी औरंगजेबाच्या केलेल्या या एकूण सर्व प्रचंड नुकसानीची भरपाई करण्याचे कलम पुरंदर तहात का नाही? महाराज पराभूत होऊन औरंगजेबाला शरण गेले म्हणणाऱ्यांकडे या प्रश्नांची काय उत्तरे आहेत? ती उत्तरे त्यांच्याकडे नाहीतच. पण आता पुरंदर तह डिकोड केल्यामुळे आपल्याकडे आहेत ती अशी: पुरंदर तहात सुरत लुटीच्या भरपाईचा उल्लेख नाही, कारण तो विषय महाराजांनी पुरंदर तहाच्या वाटाघाटीवेळी पुढे येऊ दिलाच नव्हता, त्यावर चर्चा होऊच दिली नव्हती. जयसिंगाने तो विषय काढला देखील असेल, पण महाराजांनी तो ठामपणे बाजूला सारला होता. हे महाराजांनी नेमके कसे साध्य केले हे जरी तहाच्या पूर्ण चर्चेचा संपूर्ण तपशील उपलब्ध नसल्याने सांगता येत नसले तरी ते महाराजांनी तसेच केले होते हे तर पुरंदरचा तहच आपल्याला सांगतो. महाराजांनी औरंगजेबाच्या सोळाशे सत्तावन्न सालापासून केलेल्या लुटींचा नुकसानीचा विषय चर्चेपासून वाटाघाटीतून दूर ठेवून महाराजांनी फक्त आणि फक्त त्यांनी जिंकलेल्या पण औरंगजेबाच्या असलेल्या जुन्या निजामशाही मुलखाचाच विषय पुरंदर तहात घ्यायला लावला. हा तर महाराजांच्या मुत्सद्देगिरीचा नेत्रदीपक विजय आणि औरंगजेबाचा पुरंदरच्या तहात झालेला सपशेल संपूर्ण पराभव होता. महाराजांच्या बुद्धिबळाने जयसिंग पुरंदरच्या तहात चारी मुंड्या चीत झाला होता. आता एक तर्कच करायचा झाला तर असेही म्हणता येईल की सुरतेच्या लुटीची करोडो रुपयांची रक्कम औरंगजेबाला परत न देता महाराजांनी त्याला चार लाख होनांचा म्हणजे वीस लाख रुपयांचा मुलूख आणि वीस किल्ले दिले होते. हा औरंगजेबाला दिलेला मुलूख मुळात औरंगजेबाच्याच मालकीचा होता, तोच त्याला महाराजांनी परत केला. हे सर्व लक्षात घेऊन जुन्नर नगरची लूट आणि शाहिस्तेखानावरील हल्ला हे सर्व बाजूला ठेवून फक्त सुरत लुटीचा मोठा आकडा लक्षात घेतला तर महाराजांनी जयसिंग आणि औरंगजेब या दोघांच्याही तोंडाला अगदी चुना लावून पाने कशी पुसली हेच उघड होते. विषय देवाणघेवाणीचाच समजला तर महाराजांना काय मिळाले होते आणि औरंगजेबाच्या पदरात काय पडले याची अशी तुलना करणे आवश्यकच आहे, नाही का?
यात आणखी एक शिवबांची मेख आहेच. महाराजांनी सोळाशे सत्तावन्न पासून सुरत लुटीपर्यंत औरंगजेबाचे केलेले एकूण नुकसान पंधरा कोटी रुपयांच्या घरात होते. या तुलनेत पुरंदर तहानुसार औरंगजेबाला देऊ केलेले चाळीस लाख होन, ते सुद्धा दरवर्षी तीन लाख होनांच्या म्हणजे पंधरा लाख रुपयांच्या वार्षिक हप्त्याने देण्याचे महाराजांचे नुसते आश्वासन म्हणजे तर औरंगजेबाला करोडोंचा फटका देऊन त्याला नुकसानीच्या मोठ्या खड्ड्यात घालून वरून काठावरून लांबूनच गाजर दाखविण्याचाच प्रकार होता. औरंगजेबाला द्यायच्या रकमेचा पहिला हप्ता महाराजांनी कसा टाळला ते आपण या आधीच्या भागात पाहिलेलेच आहे. आणि यानंतर पुढे एकही हप्ता महाराजांनी औरंगजेबाला कधीच दिला नव्हता. महाराजांनी औरंगजेबाच्या थेटपणे हिसकावून घेतलेल्या रकमेचा विचार केला तर सुरतसह जुन्नर नगर लुटीची एकूण रक्कम सुमारे सव्वा तीन कोटी रुपयांची रोख धनसंपत्ती महाराजांच्या करामतीमुळे पुरंदर तहामध्ये उल्लेख सुद्धा न येता तहातून बाजूला राहून बाजूला पडून अगदी अधिकृतपणे म्हणजे जणू औरंगजेबाच्याच मान्यतेने महाराजांच्या खजिन्यात रितसरपणे रुजू झाली, पचली, रिचली आणि कायमची महाराजांची झाली. हा असला थक्क करून टाकणारा अजब प्रकार करणारे शिवछत्रपती तयांच्या बुद्धिमत्तेशी तुलना कैशी? ज्या घटनेमुळे औरंगजेबाने भयंकर चवताळून महाराजांच्या नाशासाठी जयसिंगाला रवाना केले होते, नेमक्या त्याच घटनेतील म्हणजे सुरत लुटीतील रक्कम महाराजांनी औरंगजेबाला परत करण्याबद्दल म्हणजेच सुरत लुटीचा बदला घेण्याबद्दल पुरंदर तहात एक शब्दही नसण्याचे मुख्य कारण आहे ते हेच आहे. आता अजून सांगायचा राहिलेला मुद्दाम बाजूला ठेवलेला कळीचा मुद्दा म्हणजे महाराजांनी हे सर्व कसे साध्य केले? जयसिंगाचा फुगून डोंगरावर चढलेला उंट महाराजांनी वाटाघाटीच्या मैदानात कसा उतरवला? यामागील अजूनही अंधारातच राहिलेल्या घटना कोणत्या आहेत? महाराजांच्या कोणत्या डावाच्या भीतीमुळे जयसिंग तहाला तयार झाला? आणि हे सर्व आपण पाहणार आहोत यानंतर येणाऱ्या सातव्या भागात. मित्रांनो, DECODING पुरंदर तहचा हा सहावा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या आधीचे सर्व भाग वेळ काढून पहा, म्हणजे हा सर्व विषय अगदी स्पष्टपणे तुम्हाला कळेल. तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या सर्व भागांच्या व्हिडिओंच्या लिंक न चुकता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळण्यासाठी तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.